मतदान केंद्राची तहसीलदारांकडून पाहणी. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील महाराष्ट्र राज्याच्या येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोकरदन जाफराबाद विधानसभेतील प्रत्येक गावातील मतदान केंद्राच्या पाहणी तपासणीसाठी दिनांक 12 जुलै रोजी भोकरदनचे तहसीलदार संतोष बनकर यांचा दौरा उत्तर भागाच्या धावडा मंडळातील मतदान केंद्र 1 या जाडीचा देव येथून सुरू होऊन महसूल मंडळातील धावडा, वालसावंगी, जाडीचा देव, वाढोणा, पोखरी, वडोदा, तांगडा, भोरखेडा, दहिगाव, आडगाव येथील प्रत्येक मतदान बूथ केंद्राची पाहणी करून ज्या त्या तलाटीच्या तलाट्यांना सूचना केल्या. दरम्यान वाढोणा व अनवा येथील शेतकऱ्यांच्या शेतात जाण्याच्या रस्त्याच्या अडचणी होत्या, त्यांचीही पाहणी करून अडचणी जाणून घेतल्या व तशा सूचना शेतकऱ्यांना दिल्या असून यावेळी त्यांच्यासोबत धावडा मंडळ अधिकारी सौ देवाई हुरगुडे मॅडम, तलाठी PN Kalwaghe व गणेश सुरसे, राम पवार, धावडा येथील मराठी शाळेचे मुख्याध्यापक BD Kade, Urdu शाळेचे मुख्याध्यापक अखिल शहा सर, समतानगर शाळेचे मुख्याध्यापक सुनील गोलाईत, KK Shaikh, VR Ingade, Shahid Ahmad, AJ Jadhav, सौ SM Sharif madam, सौ MJ Jamunde madam, सौ काडे मॅडम, सौ देशपांडे मॅडम, कामरान सर, अमोल पत्रकार हरिभाऊ बोराडे, पत्रकार मुस्तफा पठाण, पत्रकार फैजुल्ला पठाण आदी होते.
आजचा काय सर दौरा कसल्या संदर्भात आहे?
हे आगामी विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने मतदान केंद्राची पाहणी चालू आहे. मतदान केंद्राचे रॅशनलायझेशनचा हा कार्यक्रम भारत निवडणूक आयोगाने सुरू केलेला आहे. त्या अनुषंगाने आज धावडा सर्कलमधील मतदान केंद्रांना भेटी देऊन सुस्थितीत असल्याबाबत खात्री करण्यात येत आहे.
आज कुठं कुठं दौरा झाला तुमचा? आज कोणतं कोणतं गाव घेतलं आज भोकरदन तालुक्यात?
धावडा झालेला आहे आता. धावडा, समतानगर आणि वालसावंगी.
इथून पुढं काय दौरा आहे, काय नियोजन आहे पुढचं?
तालुक्यातले जसे मतदान केंद्र आहे, ते सर्व मतदान केंद्र आम्ही आता पाहणार आहोत.